शेतकऱ्याच्या खात्यात 4000 रुपये जमा होण्यास सुरुवात. PM किसान योजनेचे 4000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जिल्ह्यानुसार यादी जाहीर झालेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेद्वारे देशातील लहान व सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात येत आहे. या लेखात, या व्हिडिओत आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया. योजनेची मूलभूत रचना आहे. PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम 3 समान हप्त्यामध्ये विभागली जाते. प्रत्येक हप्ता 2000 रुपयाचा असतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते, ज्यामुळे मध्यस्थांची गरज पडत नाही आणि पारदर्शकता राखली जाते. योजनेची प्रगती आणि वर्तमान स्थिती आहे. सध्या या योजनेने आतापर्यंत लक्षणीय प्रगती केली आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. आता शेतकरी वर्ग 19व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. बातम्यानुसार हा हप्ता 2025च्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाऊ शकतो. तथापि याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. लाभार्थी यादीत नाव तपासणीची प्रक्रिया. योजनेचे लाभार्थी आपले नाव योजनेच्या यादीत आहे की नाही हे तपासू शकतात. यासाठी त्यांनी pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटला भेट देणे आवश्यक आहे. वेबसाईटवर लाभार्थी क्रमांक निवडून आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक यापैकी कोणताही एक पर्याय वापरून माहिती तपासता येते. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर हप्त्याची सद्यस्थिती पाहता येते. योजनेत नोंदणी करण्याची प्रक्रिया अशा प्रकारे राहील. नवीन शेतकऱ्यांसाठी या योजनेत सहभागी होण्याची प्रक्रिया सोपी आहे. त्यासाठी प्रथम अधिकृत वेबसाईटवर जाऊन नवीन नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी प्रक्रियेत खालील महत्त्वाची कागदपत्रे आणि माहिती खूप आवश्यक आहे. त्यामध्ये येतं आधार कार्ड क्रमांक, राज्य आणि जिल्ह्याचे नाव, बँक खात्याचे तपशील, जमीन धारणेचे कागदपत्र. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्जाची एक प्रत काढून ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. ही प्रत भविष्यातील संदर्भासाठी उपयोगी ठरू शकते. योजनेचे महत्त्व आणि प्रभाव होईल.
PM किसान योजना ही केवळ आर्थिक मदतीची योजना नाही, तर ती शेतकऱ्यांच्या सामाजिक आर्थिक विकासाचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना खालील फायदे होतात. नंबर 1 आहे त्यामध्ये नियमित उत्पन्नाची हमी. दर 4 महिन्यांनी मिळणारी 2000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत करते. नंबर 2 आहे शेती खर्चासाठी मदत. या रकमेचा वापर बियाणे, खते किंवा इतर शेती साहित्य खरेदीसाठी करता येतो. नंबर 3 आहे आर्थिक सुरक्षितता. नियमित येणारे हे पैसे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षिततेची भावना देतात. नंबर 4 आहे बँकिंग सवयींना प्रोत्साहन. थेट बँक खात्यात जमा होणारी रक्कम शेतकऱ्यांना औपचारिक बँकिंग व्यवस्थेशी जोडते. भविष्यातील आव्हाने आणि संधी. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी करताना काही आव्हानेही आहेत, ते या प्रकारे आहे. पात्र लाभार्थ्यांची योग्य निवड, वेळेवर पैसे वितरण, डिजिटल साक्षरतेची आवश्यकता, बँक खात्याशी संबंधित तांत्रिक अडचणी. PM किसान योजना ही भारतीय शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळत आहे. योजनेची पारदर्शक अंमलबजावणी आणि डिजिटल माध्यमाचा वापर याबाबत सरकारचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. मित्रांनो, अशीच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण पाठवा. जय हिंद.